चला तर मुलांनो, मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे ससा आणि कासव. एकदा काय झाले, एक कासव एका झाडाखाली बसलेले होते. तिथे एक ससा आला आणि ससा कासवाला म्हणाला, चल आपण रेस लावू. त्या डोंगरावरच्या झाडापर्यंत जो आधी पोचेल तो जिंकला. कासव म्हणाला, ठीक आहे. कासव हळूहळू चालत होते आणि ससा हा वेगाने पळत होता. सशाला वाटले, आपण कासवाच्या खूप पुढे आलो आहोत, आपण थोडा वेळ थांबू. त्याला पुढे गेल्यानंतर एक गाजराचे शेत दिसले. तो म्हणाला, आपण थोडा वेळ इथे गाजरे खाऊ. नंतर ससा आणखी पुढे गेला. त्याला तिथे मुळ्याचे शेत दिसले. ससा म्हणाला, थोडेसे मुळे तर खाऊनच घेऊ. परत ससा थोडासा समोर गेल्यानंतर त्याला भाजीपाल्याचे शेत दिसले. सशाने थोडा वेळ भाजीपाला खाल्ला. आता सशाला झोप यायला लागली. मग ससा एका झाडाखाली गेला आणि तिथे झोपून राहिला. कासव बिचारे आपले हळूहळू चालत होते. ससा खूप वेळ झोपेतच होता. कासव त्या झाडाखाली जाऊन पोचले. काही वेळाने ससा झोपेतून उठला आणि तो वेगाने पळायला लागला. पाहतो तर काय, कासव आधीच त्या झाडाखाली जाऊन पोचलेले होते. अशा प्रकारे कासवाने शर्यत जिंकली. म्हणून मुलांनो, प्रयत्न करणे कधीच सोडायचे नाही. कासव सतत चालत राहिला म्हणून तो जिंकला आणि सशाला स्वतःवर गर्व झाला होता. म्हणून कधीही कोणत्याही गोष्टीचा गर्व करू नये.